आपली स्वीट मिठाई तयार झाली आहे. होळी स्पेशल अशी आपण ही मिठाई बनवली बघा. राजस्थानची स्पेशल अशी ही मिठाई आहे. चला तर मग कशी बनवायची ती बघूया आपण. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय मालपुवा. मालपुवा बनवण्यासाठी बघा मी इथं काय काय घेतलंय. एक वाटी मैदा घेतलाय गच्च भरून, त्याच वाटीने मोजून मी खवा घेतलाय. खवा चांगला खिसणीने मी खिसून घेतलाय. आणि एक वाटी दूध घ्यायचं, ही अर्धी वाटीच दूध आहे बघा, छोटी वाटी आहे. आणि एक वाटी साखर घ्यायची. आता मोठ्या भांड्यामध्ये बघा आपण मैदा काढून घेऊया. आणि आता आपण दूध घालून घेऊया त्याच्यामध्ये, जे अर्धी वाटी दूध घेतलं होतं आपण. दूध बघा इथं कमी जास्त होऊ शकतं दूध बघा. आपल्याला जास्त बॅटर पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं. आता अर्धी वाटी दूध घालून झालंय माझं. आता आपण हे मिक्स करून घेऊया. जरी लागलं दूध तरी सुद्धा आपण वरतून घालणार आहोत. परत मी अर्धी वाटी घेतलंय. आता हे मिक्स करून घेऊया आपण. सगळ्या गाठी फोडत फोडत जाऊया आपण आता. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. बघा हे सगळं मिक्स करून घेतलंय मी. आणखीनही दूध मला कमी वाटतंय, आणखी परत मी थोडंसं दूध वाढवणार आहे त्याच्यामध्ये. बरोबर सव्वा वाटी दूध लागतं बघा इथं. सव्वा वाटी दुधाचा वापर मी इथं केलाय. बघा अशा पद्धतीनं बॅटर हवं आहे आपल्याला. आता जो खवा आपण खिसून घेतला होता तो खवा आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि खवासुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला जर बॅटर तुमचं खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही दुधाचं प्रमाण इथं वाढवलं तरीसुद्धा चालेल, पण आपल्याला जास्त बॅटर घट्टही नाही ठेवायचं आणि जास्त लूजही नाही ठेवायचं. बरोबर मगाशी मला सव्वा वाटी दूध लागलं बघा इथं. मी तुम्हाला पुढं दाखवेनच बॅटर किती लूज हवं आहे आपल्याला. एक 3 मिनटं तर हे फेटत राहायचं आहे आपल्याला बघा, म्हणजे स्मूथ असं हे बॅटर तयार होईल आपलं. व्हिडिओमध्ये दाखवलंय बघा, या पद्धतीने आपल्याला फेटून घ्यायचं हे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे.
बघा असं बॅटर आपल्याला हवं आहे, त्या अनुषंगानेच तुम्ही याच्यामध्ये दूध घाला. आता आपण बॅटर रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. आता पॅन ठेवला आहे गॅसवर, मी एक वाटी साखर घेतली आहे आणि एक वेलदोडा घातला आहे त्याच्यामध्ये. आता एक वाटीला एक वाटीच पाणी मी घालून घेणार आहे याच्यामध्ये. गॅस चालू करायचा आहे आणि मोठ्या गॅसवर आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. आपण गुलाबजामुनसाठी जसा पाक बनवतो ना अगदी तसाच पाक इथं मालपुव्यासाठी सुद्धा आपल्याला बनवायचा आहे. जास्त वेळ लागत नाही बघा. उकळी आल्यानंतर लगेचच एक 2 ते 3 मिनिटांमध्ये पाक शिजतो आपला. थोडासा चिकट चिकट झाला की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आपल्या पाकाला उकळी आली बघा. आता आपण चेक करून बघूया हाताला चिकट लागतंय का. अजूनही आपण शिजून देऊया. थोडा थोडासा पाक आता बघा तयार होत आलाय आपला. आपण आता गॅस बंद करूया आणि पुढची तयारी करूया. बॅटर आपलं रेस्ट करून झालंय. आता आपण पुढची तयारी करूया. गॅसवर मी पॅन ठेवलाय बघा, त्याच्यामध्ये तेल ठेवलंय. मालपुवे तळताना बघा कधीही लक्षात घ्यायचे आपल्याला अशा पद्धतीचाच पॅन ठेवायचा आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित मालपुवे आपल्याला तळता येतील. आणि तेल थोडंसं कोमट झालं की थोडंसं बॅटर त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि बघायचं कितपत तेल गरम झालं आहे ते. बघू शकता तुम्ही, मी पाण्यामध्ये तेलामध्ये थोडंसं बॅटर सोडलं की बघा किती दमानी वरती येतंय ते. एवढं तेल आपल्याला गरम हवं आहे आणि गॅस एकदम माझा मीडियम टू लोच आहे. बघा कितीतरी सेकंदाने ते वरती आलंय. अशा पद्धतीचं तेल गरम हवं आहे आपल्याला. आता आपलं बॅटर आपण काय करूया, मिक्स करून घेऊया परत एकदा. आणि पळीच्या मापाने बघा थोडं थोडं बॅटर घेऊन आतमध्ये आपण मालपुवे तयार करून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवलं या पद्धतीने आपण मालपुवे करणार आहोत. एक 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 मालपुवे आपण आता तेलामध्ये सोडूया. मालपुवे सोडल्यानंतर बघा लगेचच त्यांना टच नाही करायचा, थोडा वेळ जाऊ द्यायचा आहे. आपोआपच ते बघा सुटतात लगेचच, कडेला जरी चिकटलेले असतील तरीसुद्धा. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेलच. त्याला पसरवण्याची वगैरे काही गरज नाही, आपोआपच ते पसरतात. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेलच. एका वेळेस जेवढे पॅनमध्ये बसतील तेवढेच मी सोडणार आहे मालपुवे. बघा आपले मालपुवे मस्तपैकी एक 2 ते 3 मिनटं घेतात बघा वरती येण्यासाठी ते. आणि मस्तपैकी खालतून खरपूस अशा कलरवर आले की मगच आपण पलटून घेणार आहोत. ह्याला अजिबात टच करायचं नाही बघा जोपर्यंत ते वरती येत नाहीत. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पूर्णपणे त्यांनी जागा सोडली बघा. आपले मालपुवे आता थोडे थोडेसे फुगायला लागलेत.
मालपुव्यांची बघा रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलला आहे, तीसुद्धा तुम्ही बघू शकता. म्हणजे नवीन आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनासुद्धा बघण्यासाठी मिळावी ही रेसिपी म्हणून मी ही रेसिपी परत लोड करत आहे. बघू शकता तुम्ही आपले वरती मालपुवे बघा मस्तपैकी वरती आले, तरंगायला लागलेत आता. आता आपण काय करायचं, थोडं थोडं त्याच्यावरती तेल सोडायचं आहे आता. आणि खालच्या साईडने सुद्धा बघायचं ते मस्तपैकी खरपूस असे झालेत का, आणि मगच त्यांना उलटं करून घ्यायचे आपल्याला. खूप मस्त होतात बघा मालपुवे, अजिबात चुकत नाहीत, काही नाही. एकदम स्वीट अशी रेसिपी आपली तयार होते. जास्त वेळसुद्धा लागत नाही या रेसिपीला आणि बिघडायची चान्सेस तर अजिबात नाही आहे त्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही आपले मालपुवे बघा टम्म असे फुगलेत. आता आपण हळूहळू पलटून घेऊया. आता ह्या साईडने सुद्धा आपल्याला तेवढाच वेळ द्यायचा आहे मालपुवे तळण्यासाठी. बघा आपले मालपुवे मस्तपैकी खरपूस अशा कलरवर मी तळून घेतलेत. आता आपण काढून घेऊया. तेल पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे आणि आपल्याला टिश्यू पेपरवर हे मालपुवे सगळे आता काढून घ्यायचे. बघू शकता तुम्ही आपले सगळे एकूण एक मालपुवे बघा मस्त टम्म असे फुगलेत. अशाच पद्धतीने बाकीचे मालपुवे सुद्धा बघा आपण असे तेलामध्ये सोडून द्यायचे एक एक करून आणि मीडियम टू लो गॅसवरच आपल्याला हे मस्तपैकी आता तळून घ्यायचे. तर सगळे मालपुवे मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. पाक आणि गरम पाकामध्येच आपल्याला हे गरम मालपुवे सोडायचेत आणि त्याच्यामध्ये उलट पुलट करून बघा ते पाक सोपेपर्यंत आपल्याला ठेवून द्यायचे त्याच्यामध्ये. जसं आपण गुलाबजामचं करतो बघा तीच पद्धतीत आपल्याला वापरायची आहे. थोडंसं पाकामध्ये ते हे डीप झाले की मग आपल्याला मालपुवे एक 3 ते 4 सेकंदच ठेवायचेत आणि लगेच आपल्याला पाकामधून ते बाजूला काढून घ्यायचेत. जास्त वेळ नाही ठेवायचे आपल्याला.
बघू शकता तुम्ही, तर पाकामधून आपण ते काढून घेऊया. पाक चांगला निथळून घ्यायचा आहे आणि सगळे मालपुवे आता काढून घेऊ आपण.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna Kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघा आपले सगळे मालपुवे तयार झालेत. बघू शकताय तुम्ही, खूप मस्त आणि खूप छान झालेले आहेत. अगदी कमीत कमी वेळामध्ये आपली ही राजस्थानची प्रसिद्ध अशी मिठाई तयार झालेली आहे. एक तोडूनही बघूया आपण. बघा तुम्ही, आतमध्ये मस्तपैकी पाक आपला गेलेला आहे. तर आवडली का तुम्हाला बघा माझी आजची ही रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.